नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
महाशिवरात्रीनिमित्त माळीपेठ येथील भाविक युवकांची देळप पायदळवारी. देळप येथे महादेवाला अभिषेक महाआरती करून घेतले आशीर्वाद. गेल्या चार वर्षापासून देळप येथे महाशिवरात्रीला पायदळवारी. माळीपेठमधील युवकांचा इतर युवकांनी आदर्श घेण्याची गरज. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाशिवरात्रीनिमित्त मेहकर शहरातील माळीपेठमधील भाविक युवकांनी देळप देवस्थानला पायदळ वारी केली. गेल्या चार वर्षापासून हे भाविक युवक पायदळ वारी करत आहेत. देळप येथे गेल्यानंतर महाशिवरात्रीच्या सकाळी चार वाजता महादेवाला अभिषेक व महाआरती करून आशीर्वाद घेतात. माळीपेठमधील युवक श्रावण महिन्यात कावड यात्रा व वेगवेगळ्या सण उत्सवाला विविध धार्मिक कार्यक्रमामध्ये मोठ्या धार्मिकतेने सहभाग घेत असतात. त्यामुळे माळीपेठमधील युवकांचा इतरांनी आदर्श घेण्याची गरज आहे.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरातील माळीपेठ या भागामध्ये. उद्या महाशिवरात्रीचा उत्सव आहे आणि हर हर महादेव मंडळाच्या वतीने या ठिकाणावर आज एक जवळपास साठ सत्तर मुलं अं, देळप या ठिकाणी पायदळी जात आहेत आणि उद्या महाशिवरात्री न- निमित्त दर्शन घेऊन, अभिषेक घेऊन, महाआरती करून या ठिकाणी पुन्हा येणार आहेत. किती वर्षापासून जातात, काय करतात, बाकीची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. मंडळी रामराम. काय नाव आहे तुमचं?
योगेश भास्कर गायकवाड.
इथे या तुम्ही पुढं.
पुढे येऊ का? बर.
तर उद्या महाशिवरात्री आहे.
हा.
तुम्ही सर्व साठ सत्तर मुलं माळीपेठ मधले महाशिवरात्री निमित्त चालले.
हा हा.
कशामुळं काय चालले? दरवर्षी जाता का? किती वर्षापासून चालू आहे?
आमचा आता यंदा चौथं वर्ष आहे.
बर.
आम्ही दरवर्षी रात्री पैदल जातो.
हम्म.
अं, तिथं अभिषेक करतो महादेवाचा.
बर.
तिथून सकाळी आले की ओलांडेश्वर अभिषेक होते आमचा.
बर.
आणि अं, दरवर्षी कावड बी निघते, हर हर महादेव कावड मंडळ.
हो. किती मुलं सहभागी होतात तिथे दरवर्षी? म्हणजे दरवर्षी प्रतिसाद भेटते का तुम्हाला, का कमी व्हायला लागले मुलं?
नाही, प्रतिसाद भेटतो दरवर्षी. हा, मुलं जास्त येतात, कधी पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी वाढत जातात.
दरवर्षी भेटायला लागले, वाढतच जाते. काय नाव आहे तुमचं?
अविनाश सुभाष इंगळे.
काय सांगाल तुम्ही, आता एक धार्मिक कार्य कार्यक्रमात युवा वर्ग सहभागी होत आहे?
तेव्हा आम्ही सर्वात पहिली वर्षी कावड काढलेली होती.
बर.
हा, सर्वात पहिली कावड काढलेली औंढा नागनाथला.
बर.
तिथे तीन वर्ष कंप्लीट केलेली आहे आम्ही.
बर.
हा, ती- नाही, पाच वर्ष, सॉरी, पाच वर्ष.
बर बर
त्याच्यानंतर आता जे सहावं वर्ष होतं, याच्यानंतर वैजनाथ परळीला गेलतो आम्ही.
बर
तिथून कंप्लीट करून आता आमची काव हे कावड झाली आणि त्याच्यानंतर महाशिवरात्री आम्हाला याला चार वर्ष, आता ते आजचे चार वर्ष कंप्लीट होतात त्याला.
बरोबर. हे दरवर्षी प्रतिसाद म्हणजे माळीपेठ मधला युवा वर्ग जे आहे समजा चांगल्या धार्मिक कार्यामध्ये सहभाग घ्यायला लागला दरवर्षी.
दर दरवर्षी आम्ही धार्मिक. युवा वर्ग सर्व ध- धार्मिक कार- दरवर्षी सहभाग घेतो.
बाकीच्या मंडळींनी तुमचा एक म्हणजे आदर्श घेण्याची गरज आहे समजा.
आदर्श घेण्याची आवश्यकता गरज गरज आहे थोडीफार.
प्रत्येक ठिकाणी युवकांनी की बा धार्मिक कार्याकडे वळायला पाहिजे.
वळायला पाहिजे थोडंफार.
बरोबर. सर्व उभे राहा तुम्ही, खाली माईक मध्ये येणार नाही तुम्ही. काय नाव आहे तुमचं?
गणेश भराड.
काय सांगाल तुम्ही आता देळपला चालले महाशिवरात्री?
आमचं देळपला जाण्याचं एकच उद्दिष्ट असतं की एक धार्मिक कार्यक्रमही होतो, त्यानंतर कोणी वाईट व्यसनाला या या भानगडीत पडू नये, त्यामुळं आम्ही सगळ्याला एक धार्मिक काहीतरी देवाबद्दल काहीतरी सांगतो, पण धर्माचं काम करतो.
बरोबर. हम्म. काय नाव तुमचं? या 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 या, सांग. काय नाव?
विघ्नेश कानोडजे.
आता या युवा वर्गामध्ये तुम्ही धार्मिक तेरे वळतात, म्हणजे तुमचे गणपती उत्सव असो, दुर्गा देवी असो, मेहकर शहरामध्ये जे धार्मिक कार्यक्रम होतात समजा, त्याच्यामध्ये माळीपेठ वासियांचा एक सिंहाचा वाटा असतो.
हम्म.
एक नियोजनबद्ध म्हणा, शांततेत म्हणा, शिस्त शिस्तप्रिय म्हणा, असे कार्यक्रम वळते.
हो, बरोबर. बरोबर.
काय सांगाल याच्याबद्दल?
आम्ही आमची हिंदू संस्कृती जपतोय.
बर.
सगळं सांगायचा उद्देश म्हणजे आमचा, आम्ही आमची हिंदू संस्कृती जपतोय आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही अं, देळप आपलं मेहकर ते देळप पैदलवारी करतो.
आता निघणार तुम्ही समजा?
हो, आता निघणार आम्ही.
आणि पायी पायी हरदेव महादेव मानत तिथं जाणार, भजन कीर्तन वगैरे जाणार.
हो. हो. बरोबर बरोबर.
काय नाव आहे?
पवन जाधव.
तुम्ही देळपला चालले दर्शनासाठी, काय सांगाल?
हो. काहीच नाही, आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आता येणारं चौथं वर्ष आहे आमचं.
हम्म.
सुरळीतपणे आम्ही जातो, पैदल वारी करतो.
हम्म. बर. बोलणार कोणी अजून आता? या इकडे माईक, तुम्ही इकडून या ना, ते माईक मध्ये असाल ना, तुम्ही इकडून या ना. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव रोहित सोळंके आहे.
बर. काय सांगाल या कार्याबद्दल?
मी या कार्याबद्दल असं सांगू इच्छितो की मेहकर शहरांमध्ये माळीपेठ एक असं गाव सॉरी माळीपेठ असं एक नगर आहे की यामध्ये हे मुलं जे करतायत हिंदू सनातनसाठी बरंचसं कार्य करतात.
हम्म. हम्म. हम्म.
पूर्ण मेहकर शहरातील मुलांनी माळीपेठ माळीपेठातील मुलांचा क्रेज घेऊन, जसं विचार घेऊन सनातन धर्म वाढवण्यासाठी व सनातन धर्मासाठी काय करावं लागते, आपल्यांना मंदिरा मंदिरापासून काय भेटते, काय एनर्जी मिळते, कोणती ऊर्जा मिळते, ती घ्यायला पाहिजेत आणि देव दर्शन वगैरे करायला पाहिजेत असं मी सांगतो.
बोलणार कोणी अजून?
ही होती माळीपेठची अ, युवा वर्ग मंडळी आहे. अ, दरवर्षी वेगवेगळे सण उत्सव साजरे होत असतात. माळीपेठची मंडळी ही सर्व सणामध्ये, उत्सवामध्ये शांततेच्या मार्गाने सहभाग घेत असतात. उद्या महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री निमित्त गेल्या चार ते पाच वर्षापासून ही युवा मंडळी देळप या ठिकाणी जाऊन महादेवाचा अभिषेक, महाआरती करून त्या ठिकाणी पायदळवारी करून मेहकरला येतात. अनेक धार्मिक संस्कृती, हिंदू संस्कृती जागृत करण्याचं काम युवकांमध्ये जास्तीत जास्त धार्मिकतेकडे या युवकांनी वळावं, वाईट मार्गाने जाऊ नये, एक चांगल्या मार्गाने लागावं असं यासाठी यांचे प्रयत्न आहेत. आपल्या मेहकर शहरातील किंवा महाराष्ट्रातील युवकांनी या युवकांचा आदर्श घेण्याची आजची काळाची गरज आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला, तुमचा प्रवास सुखाचा हो. धन्यवाद. हा, असं फिरून घेतो तो, तो, फिरून घेतो.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.